नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार एकोणीस आणि आपण पाहणार आहोत कापसाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर दिनांक चार एप्रिलचे बाजारभाव पाहण्यात एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओ खाली असलेल्या लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचे दररोज येणारे व्हिडिओज मिळत राहतील. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे: किल्लेधारूर कमाल दर सहा हजार पाच, किमान पाच हजार नऊशे, सर्वसाधारण सहा हजार तीन रुपये. किनवट सहा हजार शंभर कमाल पाच हजार नऊशे सत्तर किमान सहा हजार पन्नास रुपये सर्वसाधारण. मोरगाव पाच हजार नऊशे पंचवीस कमाल पाच हजार पाचशे पंचवीस किमान पाच हजार सातशे पंचवीस सर्वसाधारण. परभणी सहा हजार दोनशे कमाल पाच हजार पाचशे किमान सहा हजार एकशे साठ रुपये सर्वसाधारण. अमरावती सहा हजार दोनशे पंचवीस कमाल सहा हजार शंभर किमान सहा हजार एकशे त्रेसष्ट सर्वसाधारण. भद्रावती सहा हजार सत्तर कमाल पाच हजार नऊशे किमान पाच हजार नऊशे पंच्याऐंशी सर्वसाधारण. भोकर येथील कमाल दर सहा हजार पन्नास किमान पाच हजार एकशे पन्नास सर्वसाधारण पाच हजार पाचशे रुपये. देऊळगाव राजा कमाल सहा हजार दोनशे किमान पाच हजार सातशे सर्वसाधारण सहा हजार एकशे पंचवीस. घनसावंगी पाच हजार आठशे कमाल पाच हजार चारशे किमान पाच हजार सहाशे सर्वसाधारण. काटोल येथील कमाल दर सहा हजार किमान पाच हजार सर्वसाधारण पाच हजार आठशे. मानवत सहा हजार एकशे चौतीस कमाल पाच हजार पाचशे किमान सहा हजार एक्कावन्न सर्वसाधारण. पारशिवनी सहा हजार एकशे पंचवीस कमाल पाच हजार नऊशे पन्नास किमान सहा हजार रुपये सर्वसाधारण. राळेगाव सहा हजार दोनशे चाळीस कमाल पाच हजार सहाशे पन्नास किमान आणि सहा हजार दोनशे सर्वसाधारण. त्यानंतर सिल्लोड सहा हजार शंभर कमाल पाच हजार सहाशे किमान पाच हजार नऊशे सर्वसाधारण. तर राजुरा सहा हजार दोनशे कमाल पाच हजार चारशे किमान आणि पाच हजार चारशे माफ करा सहा हजार पन्नास रुपये सर्वसाधारण. सिंधी सेलू येथील कमाल दर सहा हजार तीनशे किमान पाच हजार आठशे नव्वद सर्वसाधारण सहा हजार दोनशे आणि भिवापूर सहा हजार दोनशे पाच कमाल पाच हजार आठशे किमान सहा हजार रुपये सर्वसाधारण. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक चार एप्रिल दोन हजार एकोणीसचे कापूस पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर दैनिक बाजारभाव आणि शेतीविषयक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.